चला चला, नंतर शांतने चला वर पुढे.
आडवं जाऊ नका.
साऊंड पूजन बाबाजींच्या हस्ते होणार आहे.
गर्दी करू नका.
अक्षरान् समर्पयामि. यजमानवालेषु मंगलद्रव्यं स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम आचम्य प्राणायामः. ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. हस्तो प्रक्षाल्यो गोविंदाय नमः. विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः. अनिरुद्धाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. अधोक्षजाय नमः. नारसिंहाय नमः. अच्युताय नमः. जनार्दनाय नमः. उपेंद्राय नमः. हरये नमः. श्रीकृष्ण परमात्मने नमः. प्रणवस्य परब्रह्म परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः सर्वेषां प्राणायामे विनियोगः. नमो भगवते वासुदेवाय. प्रार्थना पूर्वक नमस्करोमि. जलमाभायो. सर्वांनी एक एक फूल घ्या हातामध्ये. ओम तिथिर्विष्णु सुतावारो नक्षत्र विष्णुदेव च योगशकर्म विष्णु सर्व विष्णुमय जगत. अद्य पूर्वोच्चार सत्स्वेवं ग्रह गुणगण विशेष विशिष्टायां शुभपुण्यतिथो नाम गोत्रोच्चारः. सर्वांनी मोठ्याने म्हणा. अहं मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थ अप्राप्त शुभलक्ष्मी प्राप्त सिद्ध्यर्थ भक्तजनानां ग्रामस्थजनानां शरीरे उत्तम आरोग्य प्राप्त्यर्थ श्री स्मरण पूजन च अहं करिष्यामि. गणानां त्वा गणपतिं हवामहे, बृहपतिं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिं हवामहे. वसो मम आहमजामि गर्भधर्म त्वमजासि गर्भधर्म. गणेशाय नमः. ध्यान आवाहनात् गन्धाक्षतपुष्पैः प्रथम पूज्य गजाननाय नमः. दिव्य विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. दुर्गारोधो पुष्पाणि समर्पयामि. दुर्वाङ्कुराणि समर्पयामि. प्रार्थना पूर्वक नमस्करोमि. जलमध्ये धूपं परिकल्पयामि. जलमध्ये दीपं परिकल्पयामि. आसादिकनैवेद्यं नाभ्या आसीरन्तक्षकोशैष्णोद्योः समवर्तत पद्भ्यां श्रोत्राद्धालोकाकल्पेन्द्रां प्राणपान पान व्यानुदान समान स्वाहा. पूर्णब्रह्मणे नमः. नैवेद्यं निवेदयामि. आता प्रार्थयेतो. हात जोडायचे आहे सर्वांनी, गणरायाची प्रार्थना करायची, गणरायाला सांगायचं इच्छित मनोकामना परिपूर्ण व्हावी, इच्छित मनोकामना परिपूर्ण व्हावी याकरता त्याचप्रमाणे अखंड कृपाशीर्वाद. साजरे माता शेंदूर पादरे वरिवरे दुर्वांकुराची पुरे माझे चित्त विरे मनोरथ पुरे देखोनियाची हरे गोसाई सुवासुदेव ह्या मोर्याला स्मरे. श्री श्रीपादेवो श्री गणेशाय नमः. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावास स्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षगजवक्त्रं चतुर्थकं लंबोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशे गणपते द्वादशे तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरप्रभो. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गते. जपेत् गणपति स्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टोभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा या समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदरचितं संकटनिरसनं गणपतिस्तोत्रं संपूर्णं. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वज मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय हरे. गणपती बाप्पा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे दुर्मे पूर्णी प्रेम रूप आश्रयाचे सर्वांगे सुंदर मुखशेंदुराचे कंठी झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव रत्नाकरिता भरा गौरी कुमरा चंद्रवनाची मूर्ती कुंकुम केशरा हिरे जडिता मुकुट शोभतो भरा रुंझणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीधर बंधना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना वट्ट हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्वाघ वदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव चरणीच्या घागरिया खुळखुळ वाजते दाट टिपके टिपके नासे गणपते. शंकर पार्वती कौतुक पाहते लाडू मोदक देऊन संतुष्ट होते. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव सिंदूर लाल चढायो अच्छावे मुखो सोने लाल विराजे सुरगौरी हरको हातलिये गुणवर्गो साई सुख वरको महिमा परे जाहे लागत हो पदको. जय जय विघ्नदाता विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता नंदन वारो दर्शन दे रावण रमता. जय देव अष्टो सिद्धिदासी संकट गोवैरे विघ्न विनाशन मंगल गुणवता हितारे कोटी सूर्य प्रकाश ऐसी छवि दे दंडोत्तर वक्र त्रिपुरेश सुधारे. जय जय गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव भाव से कोणी शरणागत आले, चंदन गंध कर्पूर पावे, ऐसे तुम्हारा हरिमुख भावे, गोसावी नंदन ऋषींद्र गुणगावे. जय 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 गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. कापूर लावायचा आहे. धूपदीप झाला आता कापूर आरती गणेशा कापूर आरती. रत्नजडित सिंहासनी पुष्पजडित सिंहासनी मंगलमय मूर्ती. कर्पूरासम निर्मल आमचे मानस राहू दे गणेशा मानस राहू दे. कापुरासम भावभक्तीचा, कापुरासम भावभक्तीचा सुगंध वाहू दे. झाला धूपदीप झाला आता कापूर आरती देवा कापूर आरती. रत्नजडित सिंहासनी पुष्पजडित सिंहासनी मंगलमय मूर्ती. घेतली ध्यान तुझी नाम हृदयित मूर्ती गणेशा हृदयित मूर्ती. भावभक्तीने केली सेवा, भावभक्तीने केली देवा कापूर आरती. झाला धूपदीप झाला आता कापूर आरती गणेशा कापूर आरती. रत्नजडित सिंहासनी पुष्पजडित सिंहासनी मंगलमय मूर्ती. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. आलिंगोटांगवंदी चरण डोळ्यात वाळीन रूप तुझे विवेकानंद आनंद भूषण भावे वाळीन म्हणे नमः. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णामोदरं वासुदेव हरे. गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे. गुरु आता तुम्ही नाही.
गुरुर्विष्णु गुरुर्देव जगदीश्वरः गुरुर्साक्षात् जनार्दन स्वामी तस्मै श्री जनार्दनाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभः निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम नमः पार्वतीपति हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त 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 लक्ष्मीरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. स्वामी मंडलेश्वर सद्गुरु महाराज की जय. बजरंग बली की जय. मातो श्री म्हाळसा माता की जय. सोमेश्वर भगवान की जय. गो माते की जय. मृत्युंजयेश्वर भगवान की जय. श्री ऋषेश्वर भगवान की जय. सारंगेश्वर भगवान की जय. रामनाथेश्वर भगवान की जय. हरिओम हर हर महादेव.
आजचा गणपती उत्सव आणि गणपती उत्सवाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या भेटीचा हा योगायोग. आपण आपल्या जीवनामध्ये जे काही करतायत, गणपती उत्सव, आता पुढे मात्र पितरपाटा येईल, त्याच्यानंतर देवी मातेचे नवरात्र उत्सव येतील. तर आपल्या एखाद्या कार्याची जर तयारी करायची असली तर बरेच दिवस अगोदर तयारी करावी लागते. तशा पद्धतीनं पोळ्याच्या सणापासून मात्र ही तयारी चालू असते. मग पोळ्याच्या सणापासून तयारी म्हणजे काय बा, कुरडई भजी ते काही म्हणजे चिवडा बिवडा लाडू बिडू पुऱ्या बिऱ्या नाही बनवायच्या आपल्याला. तर ही शारीरिक तयारी दिवाळीची ही शारीरिक तयारी करायची आपल्याला. म्हणून मात्र आपल्या कपड्यावरचं मळ काढण्याकरता सोडा आहे, साबण आहे, शरीरावरचं मळ काढण्याकरता साबण आहे, शॅम्पू आहे, शिकाकाई आहे. अशा पद्धतीनं अंतःकरणाचं मळ काढण्याकरता भगवंताचं नामस्मरण आहे. तसं मात्र एखाद्या डॉक्टर साहेब आपल्याला गोळ्या देतात, त्या टायमाला ते म्हणतात पोटभर जेवण करा, गोळी घ्या आणि झोपून राहा, का पाणी भरायला जा म्हणतात. हां, गोळी घेतली म्हणजे जेवण केलं, गोळी घेतली आणि झोपून घेतलं म्हणजे घाम येतो आणि शरीर मोकळं होऊन जातं. भगवंताचं नामस्मरण करताना जेव्हा तुम्ही नाचतात ना, त्या टायमाला तुमच्या शरीरातून जेव्हा घाम येतो ना, त्या टायमाला शरीराची शुद्धता होते. आंघोळी किती केल्या तरी शुद्धता होत नाही. शरीराची शुद्धता भगवंताच्या नामस्मरणाने होते. परंतु कधी कधी तुम्ही सहजरित्या आम्हाला विचारतात का आमच्या नशिबात काय, आमच्या संचितात काय. संचित आणि नशीब हे आत्तापर्यंत कोणाला कळलंच नाही. फक्त म्हणतात बा माझ्या नशिबात काय आहे, कर्ज मिटन का, घर होईल का, गाडी होईल का, मुलाचं लग्न होईल का, सुनबाई घरी येईल का, कांदे वांगे व्यवस्थित येतील का, उत्पन्न भरभरून येईल का, अशा पद्धतीनं तुम्ही विचारतात. पण नशिबामध्ये संचितामध्ये परमेश्वराने सगळं काही लिहून ठेवलेलं आहे. पण संचिताला नशिबाला जी मलिनता येते ना, त्या मलिनता आल्यामुळं आपल्या नशिबात आपल्या संचितात काय हे आपल्याला सापडत नाही. आपल्या सगळ्याच्या जीवनामधले काही अनुभव आहे. जर समजा आपण भांडे धुवून चुन ठेवले तरी पण तो दरवाजा खिडक्या बंद राहिला तरी भांड्यावर घाण बसते. तशा पद्धतीनं दररोज आपण आंघोळ करतो, नाक स्वच्छ करतो, कान स्वच्छ करतो, अंग स्वच्छ करतो, मग नशिबाला संचिताला मलिनता येते कशी, हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणून मात्र इथे मुंगीचा आत्मा असेल तरी तो मात्र हत्तीचा आत्मा, मुंगीचा आत्मा आणि मनुष्याचा आत्मा एक सारखाच आहे, याच्यात बदल नाही. वकील असेल तर आपल्यासारखा, न्यायाधीश असेल तर आपल्यासारखा, डॉक्टर असेल तर आपल्यासारखा, इंजिनियर असेल तर आपल्यासारखा, गाडी चालवणारा आपल्यासारखाच आहे, विमान चालवणारा आपल्यासारखाच आहे, रेल्वे चालवणारा आपल्यासारखाच आहे. फक्त मात्र ज्याच्या त्याच्या शिक्षणानुसार, पदवीनुसार मात्र त्याला ती पदवी मिळाली. तशा पद्धतीनं ज्याच्या त्याच्या कर्मानुसार त्याला ते शरीर प्राप्त झालं. आपण काहीतरी पुण्य करेल होतं म्हणून मानवाचं देह आपल्याला मिळाला. तर अशा पद्धतीनं मात्र म्हणून आपल्याकडून कळत नकळत अशा न दिसणाऱ्या जीवाची हत्या होते आपल्याकडून. म्हणजे एकदम बारीक जीवाची सुद्धा हत्या होते. मुंगी मारण्याचा सुद्धा आपल्याला अधिकार नाही. म्हणून मात्र कदाचित होतं ना ते कधी कधी पाहिलं आपल्या म्हणजे घरामध्ये भाजीत मुंग्या, पिठात मुंग्या, भाकरीच्या टोपल्यात मुंग्या, घरामध्ये सगळ्या मुंग्या झाल्या ना, त्या टायमाला सहजरित्या आपण मात्र भाजीत मुंग्या होऊ नये त्याच्याकरता काय करतो, भांड्यात पाणी ठेवतो आणि त्या पाण्यामध्ये भाजी ठेवतो आपण. हां, जसं पूर्वीचा काळ होता, जसं मात्र किल्ल्याच्या आजूबाजूनं पाणी असायचं, किल्ल्यापर्यंत पोचणारे मात्र त्या पाण्यामध्ये बुडून मरायचे. तशाच पद्धतीनं मुंगी जर भाजीपर्यंत पोचण्याच्या अगोदर त्या पाण्यात पोहलते. तशा पद्धतीनं दुधात मुंग्या होऊ नये म्हणून मात्र भांड्यात पाणी ठेवून आणि त्या पाण्यामध्ये दूध ठेवतो आपण. मुंगी दुधापर्यंत पोचण्याच्या अगोदर पाण्यामध्ये पडून जाईल ते. म्हणजे अशा जे जीवाची हत्या होते आपल्याकडून. त्यानंतर नांगर वखर हाकताना, शेती व्यवसाय करताना जे काही किडे माकुडे मरतात, आणि आजही मात्र पिकावरती औषध मारताना किती किडे मारतो आपण. अशा पद्धतीच्या जीवाची जी हत्या होते ना, ह्या जीवाच्या हत्या झालेल्याने आपल्या संचिताला, नशिबाला मलिनता येते. एक 5-6 माणसांच्या परिवारामध्ये जर समजा पायलीवर दळण दळलं तर किती सोंडे मारतात एका पायली दळणामध्ये. आता हे तुम्ही जर विचार केला तर तुम्ही म्हणले बा सोंड्याचा विचार करायचा मग तर जेवायचं सोडून द्यावं लागेल. पण जेवायचं नाही सोडायचं, जेवायचं सोडलं मग तुम्हाला जेवायचं नाही सोडायचं, पण सोंड्यांचा विचारही नाही करायचा. पण त्याच्यामध्ये मात्र तुम्हाला ही संचिताची नशिबाची मलिनता जाण्याकरता अनुष्ठान करायचं, महाजप अनुष्ठान. आता सगळ्यांनी जर अनुष्ठान करायचं म्हणलं कुठं शक्य गोष्ट आपल्याला ही सगळ्यांनी अनुष्ठान करायचं म्हणलं शक्य नाही आहे. म्हणून मात्र त्याच्याकरता साधा सोपा विधी म्हणजेच गणपती बाप्पाचा उत्सव आहे. 10 दिवसाचा हा गणपती बाप्पाचा उत्सव आहे. गणपती बाप्पा बसवल्यानंतर प्राण प्रतिष्ठा करायची गरज नाही. प्राण प्रतिष्ठाचा विधी करायचं म्हणलं 3 दिवस करावा लागतो. धान्य निवास, जलनिवास आणि प्रतिष्ठान. तशा पद्धतीनं गणपती बाप्पाच्या उत्सवामध्ये फक्त गणपती बाप्पा बसवला, पूजा केली, फुलांची माळ घातली का आली गणपती बाप्पाची शक्ती. मग गणपती बाप्पा काय करतो का आपल्या सगळ्यांची जी कळत नकळत घडणारी जी दोषबाधा आहे, जी संचिताला मलिनता आलेली, नशिबाला जी मलिनता आलेली, ती मलिनता आपल्या शरीरावरती आकर्षित करून घेत असतो.
गणपती बाप्पा बसवला आणि तिथं मात्र तुम्ही जर पुसून पासून काढत राहिले, त्याच्या माळा बदलीत राहिले तर ते गणपती बाप्पा बसून सुद्धा उपयोग नाही. 10 दिवसापर्यंत गणपती बाप्पाला पुसायचं नाही. 10 दिवसापर्यंत फक्त पूजा करून फक्त माळा घालायच्या आणि त्या फक्त फुलांच्या माळा घालायच्या. आणि नवरात्र उत्सवामध्ये आपल्याला कुठल्याही झाडाच्या पाना फुलांच्या माळा घालायच्या असतात, हे मात्र आपल्याला माहिती नाही. कर्म करतो दुःखाचे आणि आशा करतो सुखाचे. म्हणून परमेश्वराने जे आपल्याला ठेवलंय ना, तुझं आहे तुझं पशी परी तू जागा चुकला अशी, आपल्या जे ठेवलंय तेच आपल्याला सापडणार. म्हणून मात्र अशा पद्धतीनं या ठिकाणी ज्या टायमाला गणपती बाप्पा हे बाल्यावस्थेमध्ये, गणपती बाप्पा बाल्यावस्थेत आपल्या सगळ्यांना अनुभव आहे. बाळाला खायला आणि खेळायला ठेवलं ना तर बाळाला आईची आठवण होत नाही, आईची आठवण होत नाही. म्हणून गणपती बाप्पा जेव्हा बसवतो ना त्या टायमाला 10 दिवसाचा जो नैवेद्य असतो ना, प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पद्धतीचा नैवेद्य पाहिजे. मग नैवेद्य वेगळ्या पद्धतीचा कोणता, लहान मुलांना जो आवडतो तो. आणि मोदकाचा नैवेद्य पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी पाहिजे. बाकीच्या मधल्या दिवस कोणी मात्र गोड भजे काढतं, कोणी तिखट भजे काढतं, कोणी मात्र ते खोबरं किसून मात्र साखर वगैरे घेते. दररोज 10 दिवसापर्यंत वेगळ्या पद्धतीचं नैवेद्य, जे लहान मुलांना जो नैवेद्य आवडेल त्या पद्धतीनं मात्र नैवेद्य असतो. आता इथंही मात्र जी मलिनता आलेली ती मलिनता जेव्हा आपल्याली गणपती बाप्पा आपल्या शरीरावरती आकर्षित करतो ना त्या टायमाला निश्चित मात्र आपण आपल्या नशिबात काय आहे, आपल्या संचितात काय हे आपल्याला निश्चित मात्र आपल्या कष्टातून प्रयत्नातून मात्र दिसेल. म्हणून अशा पद्धतीनं मात्र हा गणपतीचा योगायोग आहे. जेव्हा गणपती बाप्पा पाण्यात विसर्जन करतो ना त्या टायमाला मात्र गणपती बाप्पा बुडत नाही, पण आपली दोषबाधा घेऊन बुडतो. आणि आपल्या घरातल्या देवस्थानी असलेली जी सुपारी, ती सुपारी मात्र पाण्यात बुडून घ्यायची. ही सुपारीची पहिली आंघोळ. ती सुपारी वर्षभर कुठल्याही कार्याला सुरुवात करताना त्या सुपारीची पूजा करून नंतर कार्याला सुरुवात करत जा, तुमच्या कार्यात मात्र भरभरून यश मिळत जाईल. या पद्धतीने आता गणपती बाप्पाच्या समोर डेकोरेशन का करतो आपण? हे आता मंडळा मंडळाचे गणपती असतात, डेकोरेशन याच्याकरता करतो का आपल्याच मंडळाचा एक नंबर आला पाहिजे डेकोरेशनमध्ये, म्हणून डेकोरेशन करतो. पण डेकोरेशन का करतो का गणपती बाप्पा बाल्यावस्थेत आहे, तर डेकोरेशन केल्यानंतर ना न येणाऱ्या सुद्धा मात्र पाहायला येतील गणपती बाप्पा. आणि गणपती बाप्पा डेकोरेशन जर नाही केलं तर गणपती बाप्पा कवाच उठून जाईल. पण त्या खेळायच्या नादाने किंवा डेकोरेशनमुळे मात्र गणपती बाप्पा तिथं राहील. एखाद्या वेळेस मात्र आपण सगळे मात्र गणपती बाप्पाच्या समोर जाल, परंतु मात्र एखादा मात्र आश्चर्य पावशे रुपये घेतलेला हा दारू पिणारा काला जाईल बघ गणपती बाप्पा समोर. पण आपण जर म्हणलं बा वा त्या मंडळाचा गणपती एकच नंबर आहे, तर एखादी बाटली वाढवा मारून घेईन, पण जाईल झोकट्या घेत घेत गणपती बाप्पा म्हणशील बरे झाले आले आता.
हा, ते एक संधी मिळून मात्र आणि असं झालं बा, त्या टायमाला म्हणलं गणपती बाप्पा चुकलं बरं का माझं, आता मी दारू पिऊनच आलो. पण दुसऱ्या दिवसापासून म्हणलं ते का मी मरून जाईन आता पण दारू पिणार नाही बा. दारू सोडायच्या कितीतरी मात्र ठिकाणी गेला, दारू सुटली नाही, पण गणपती बाप्पाच्या समोर आलं, तिथून पुढं त्याची दारू सुटून गेली, त्याचा संसार सुखाचा झाला. म्हणून अशा पद्धतीने मात्र गणपती बाप्पाचा उत्सव असतो. यातून खूप काहीतरी घेण्यासारखं आहे. आता नवरात्र उत्सव सुद्धा आपल्यामधली जे आसुरी शक्ती महिषासूर दैत्य आपल्यामध्ये, आता जरा येतामध्ये एकमत एकचार एकमेकाबद्दल प्रेम जे व्हाळा, तुमच्या सगळे मात्र आपल्या परिवारातून गेलेल्या ताई मात्र दुसऱ्या परिवारात त्या सगळ्या दिवाळीला एकत्र येतात. म्हणून मात्र दिवाळी असते का नाही? जर आपल्यातला महिषासूर दैत्य जर जागृत झाला आणि आपण जर आपल्या आईबरोबर बोलत नाही, बाईबरोबर बोलत नाही, वडिलांबरोबर बोलत नाही, भावाबरोबर बोलत नाही, बहिणीबरोबर बोलत नाही, आपली दिवाळी होईल का हो? हा, म्हणून मात्र आपल्यात महिषासूर दैत्य हा काढण्याकरता मात्र नवरात्र उत्सव आहे. आणि मधला पितरपाट्याचा उत्सव आहे. वाड वडिलांना आपल्यासाठी काहीतरीच करून ठेवलंय. नव्हे तर मात्र एखादं रोपटं लावताना काळी माती टाकतो आणि त्या काळ्या मातीवर रोप लावतो. म्हणून मात्र आपलं शरीर जे आहे आपल्या आईवडिलांच्या रक्तामासापासून बनलेलं आहे, याला सुद्धा धोकाच नाही हो. म्हणून मात्र त्याच्याकरता त्यांना पहिला घास टाकायचा. त्यांनी आपल्यासाठी जीवाचं रान केलं, आपल्यासाठी शेती करून ठेवली, गाडी करून ठेवली, विहीर करून ठेवली, पाईपलाईन करून ठेवली, सगळं करून ठेवलं. आणि पितर पाट्यात वर्षातून एकदाच मात्र त्यांना घास टाकायचा आहे. मग तोपर्यंत सुद्धा आपण जेवलो नाही, परंतु मात्र ते जेवले नाही तर आपण जेवलो नाही तर ते पण जेवले नाही, आपण झोपलो नाही ते पण झोपले नाही. त्यांनी आपल्यासाठी काय काय केलं हे मात्र उपकाराची आपल्याला जाणीव मात्र आठवण करून द्यायची हे पितरपाट्याच्या वेळेस. परंतु तिथं कधी घडतं का मात्र असं? हा, घरामध्ये काव काव करते आणि हा करतो पाव पाव, खाशीन तर खाणे तो उपाशी राहा. पण वर्षभर जर त्या पितराचा घास घेतला नाही ना, वर्षभर तुम्हाला यश येऊ देणार नाही, शारीरिक स्वास्थ्य नाही राहणार आणि तुमच्या घरामध्ये मात्र शांतता तुझं राहणार नाही. याला म्हणते पितर बाधा. म्हणून मात्र कदाचित वाडवडिलांना जे चालतं ना त्या वस्तू मात्र पितरपाट्यात घास टाकताना द्या, निश्चित मात्र तुमचा पितराचा घास घेतला वर्षभर यश आरोग्य शांती राहील. त्यानंतर नवरात्रामध्ये महिषासूर दैत्याला काढायचा. तर तुम्ही म्हणा महिषासूर दैत्य पहिलाच मरून गेला, आता मात्र कुठं दिसतो हो? ज्याला रागच येत नाही तर समजायचं त्याच्यात महिषासूर दैत्यच नाही. आता राग कोणाला येत नाही तुम्ही विचारा, राग कोणाला येत नाही? एकाला राग आला आणि 50,000चा फोन फेकून आणला, फुटून गेला, मग म्हणला फुटला काय, मग हा महिषासूर दैत्य मग कोणी? आईबरोबर वडिलांबरोबर भांडणं करून महागाच्या वस्तू विकत आणलेल्या वस्तू फोडून टाकणं मग मात्र सुधीत येणं, हा महिषासूर दैत्य मग कोणी? म्हणून मात्र नवरात्रामध्ये भगर चालत नाही, साबुदाणा चालत नाही आणि फळं चालत नाही, शेंगदाणी पण चालत नाही. नवरात्रामध्ये फक्त भेंडी, डांगर आणि चक्की ह्याचीच भाजी चालते. नवरात्रामध्ये फक्त महिषासूर दैत्याला भाजीवरच ठेवा, कामून जात नाही पाहू बरं. आणि तुम्ही मात्र पोटभर फळं खाऊन घेते आणि मग मात्र तो महिषासूर दैत्य बाहेर सावरतो.
आईबरोबर, वडिलांबरोबर, भावाबरोबर, मग काय दिवाळी होईल तुमची? दिवाळा नाही तर दिवाळा होईल ना. बाया सावरले हो तुम्ही मात्र महिषासुर दैत्याला मात्र फराळ खाऊन मात्र दगड, तुमचं पोटभर फराळ खाऊनच नवरात्र आहे. आता याच्यामध्ये खूप काही आख्यान काही सांगायला. आपलं जे शेतामध्ये काँग्रेस असतं ना, ते काँग्रेस सुद्धा मात्र औषधी वनस्पती त्याच्यामध्ये एकही मात्र वनस्पती अशी नाही की त्याच्यात औषधी शक्ती नाही आहे. म्हणून मात्र नवरात्रामध्ये याच्यात 9 दुनी 18 17 माळी अशा पद्धतीनं बनवायच्या. आता इथं मात्र इथं सत्कार राहावं लागतं, म्हणजे इतकं हुशारी ना सावध राहावं लागतं. एखाद्याने जर दुधाचा व्यवसाय असला, दूध काढलं ना, त्या दुधावरचा फेस शांत होण्याच्या अगोदर डेअरीला न्यावं लागतं, तेव्हा फॅट येतो, नाहीतर त्याच्यातला फॅटच येत नाही, म्हणजे डिग्री लागत नाही. तशा पद्धतीने इथं सूर्योदय मावळायच्या अगोदर मात्र 2 माळी बनावं लागतात. तुम्ही जिथं असाल तिथं 2 माळी बनवायच्या आणि तिथं मात्र कोणत्याही पाना फुलाच्या बनवा त्या 2 माळी. एक माळ सूर्यदेव मावळल्यानंतर टाकायची आणि दुसरी माळ सूर्यदेव उगायच्या अगोदर टाकायची. आता आपण काही वेळेस मात्र घट बसून गेले ना, ते म्हणते जाईल आता देव उठायला, काही काहीच्या माळी नाही घाटाला, ते म्हणलं 2-4 दिवसाची एक घटीच माळी घेऊन जाऊ आता. हां, घट बसवायचं आणि घटी बसायचं, पण ते घटी बसणं शक्य नाही. म्हणून दररोज नैवेद्य देताना आणि तिथं दिवा लावत जायचा. आता दिवा लावून तुम्ही निघाले, एखादी वात मात्र मांजरा नेली, उंदरा नेली, पण पुन्हा सकाळी पाहायला जा, मांजरा नेली उंदराने नेली. हा, नवरात्र तिकडं मात्र उत्तर प्रदेश मध्य प्रदेशमध्ये असे करतात ना, हातावरती घट बसवते, झोपून असं बिंडीवरती पोटावरती घट बसवते. आपल्याकडचे पोटभर फराळ खाऊन नवरात्र आहे. किती मोठी श्रद्धा आहे आपल्याला, त्याच्यामुळे अनुभव येत नाही. आले नवरात्र, आले नवरात्र, गेले नवरात्र, गेले नवरात्र. म्हणून मात्र इथंही 9 दुनी 18 17 माळी कुठल्याही पाना फुलाच्या बनवा, तिथं बंधन नाही. आणि नवव्या रात्रीला मात्र देवी मातेला जो नैवेद्य द्यायचा तो कडकण्याचा नैवेद्य द्यायचा. नवव्या रात्रीला जे मात्र आपल्याला उपास सुटतात तर नववी रात्र पूर्ण होते तेव्हा नैवेद्य देवी मात्याचा नैवेद्य कडाकण्याचा. आणि नवव्या रात्रीचा सूर्यदेव मावळायच्या अगोदर घट हालून घ्यायचा आणि ते धन आहे ते धन उठून घ्यायचे आणि त्या धन्याची एक माळ बनवायची. ती माळ मात्र दसऱ्याचा सूर्यदेव उगायच्या अगोदर पहाटे पहाटे ती माळ टाकायची आणि थोडंसं धन माता भगिनी असं डोक्याला बांधून घ्यायचं, वर्षभर डोकं दुखणार नाही. या पद्धतीनं मात्र हे करायचं. आणि आता तिथं मात्र तुम्ही हे कशा करता करतात, महिषासूर दैत्य जाण्याकरता तुमच्या घर परिवारात एकमत एकविचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा राहील तेव्हा तुमची दिवाळी सुखरूप होईल. जर याचं तोंड तिकडं त्याचं तोंड इकडं राहिलं, दिवाळी नाही दिवाळ होऊन जाईल. म्हणून मात्र अशा पद्धतीने ह्या गोष्टी आपल्याला करायच्या. आता इथं ते काय सांगितलं, जर डोक्याला ती जर धन बांधलं तर वर्षभर डोकं दुखणार नाही. मग वर्षभर डोक्याला बांधून नाही ठेवायचं ते.
म्हणून अशा पद्धतीनं नवरात्रात एक विधी पुन्हा सांगून टाकतो, ज्या घरामध्ये यश नाही, आरोग्य नाही, शांती नाही, अशा घरामध्ये वादविवाद जे होते ना, पैशाला पैसा लागत नाही, कष्टाला प्रयत्नाला यश नाही, त्या घरामध्ये ना एक अशा पद्धतीनं तरच टोकरीमध्ये विस्तू घेऊन आणि त्या विस्तावरती निंबाचा पाला, निंबाच्या झाडाला पाणी टाकून दर्शन करून निंबाचा पाला आणि आपल्या वाळलेल्या मिरचीचा खुडा टाका त्याच्यावरती, चिका आणि कडू दूर बनवा आणि पुऱ्या घरामध्ये फिरवा. अशा पद्धतीनं जर फिरवलं तर आसुरी शक्ती मात्र आपल्या घरातून निघून जाते. तशा पद्धतीनं आपल्या शरीरामध्ये सुद्धा महिषासूर दैत्याच्या रूपामध्ये आसुरी शक्ती आहे. म्हणून मात्र या शक्तीला घालवायसाठी ना डांगर, चक्की आणि भेंडी याचीच भाजी खायची नवरात्रात पूर्ण 9 दिवस. आणि कडाकण्याचा नैवेद्य नव्या रात्रीला दिला. तुमच्या परिवारामध्ये तुमच्याकडं गाडी, मोटारसायकल हे ते सगळे वाहन आहे ना, या वाहनांची पूजा दसऱ्याच्या दिवशी, दिवाळीच्या दिवशी कधीच करायची नाही. दसऱ्याच्या दिवशी आणि दिवाळीच्या दिवशी तुमच्या दाराच्या समोर जर वाहनं असले ना, 4 चाक्या असो 2 चाक्या असो, ती लक्ष्मी नसून मात्र अवदास आहे. नवव्या माळीला मात्र तुमची गाडी कुठे असू द्या, नवव्या माळीला पूजन करा. आणि दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी, होळीच्या दिवशी मात्र त्या गाडी मोटरचे पूजन करा. या पद्धतीनं मात्र नवव्या माळीला जो कडाकण्याचा नैवेद्य देतो आपण दसऱ्याच्या दिवशी दुपारून 3 वाजेनंतर घटाची माती मात्र आणि घटाचं गाडगं आणि जमा झालेले त्या माळी आहे घटाच्या, तेवढंच फक्त मात्र आपण नदी नाल्यावरती कुठंतरी घेऊन जायचं आणि त्या पाण्यामध्ये विसर्जन करायच्या. आणि त्यानंतर घटाचं गाडगं माती ज्या पाण्यात मात्र आपण विसर्जन केली त्याच पाण्यामध्ये ते गाडगं धुवून आणि ते स्वच्छ पाण्याने पाणी भरून घरी घेऊन या. आणि तेच गाडगं मात्र भरून आणलं तर तेच गाडगं सांभाळून ठेवा. त्या गाडग्यातलं पाणी सगळ्यांनी चमचा चमचा प्या. तुमच्या घरात एकमत एकचारून एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा राहील. आणि वर्षभर जर तुमच्या घरात एकमत एकचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा राहावा असं जर वाटत असेल, तेच गाडगं सांभाळून ठेवा. महिना 15 दिवसात 8 दिवसात त्या गाडग्यामध्ये दही टाका आणि सगळ्यांनी हातावरती थोडं थोडं दही ताटा. तुम्हाला दिवाळीची वाट पाहायची गरज नाही, कायमची दिवाळी तुमच्या घरात राहील. पण तुम्ही सगळा कार्यक्रम सगळा उलटाच करीत आहे नेमका. म्हणून मात्र या गोष्टी माहिती नाही तुमच्याला, फक्त चाललंय चाललंय, आले नवरात्र आले नवरात्र, आले पित्र आले पित्र, आला गणपती बाप्पा आला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, आणि पुढच्या वर्षी लवकर या. फक्त एवढंच माहिती आहे आपल्याला. म्हणून मात्र ह्या गोष्टी करणं गरजेचं. त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी मात्र पूजा कशाची करायची? हा, पेन एक शस्त्र आहे, पेन सुद्धा शस्त्र आहे. तुमच्या नांगर वखर मात्र असेल त्याची पूजा करा. तरुजा काटा असेल, आश्चर्य पावशेर असेल त्याची पूजा करा. चाकूसुरीची पूजा करा, का जेणेकरून वर्षभर भाजी कापताना आपलं बोट नको कापायला दे.
या पद्धतीनं मात्र नवरात्र उत्सव मात्र आपण करा. त्याच्यानंतर पुढचे भरपूर मात्र हे विधी आहे, परंतु मात्र हे शॉर्टकट मात्र तुम्हाला नवरापर्यंत सांगितलं. त्यानंतर तुम्हाला बाकीची माहिती पाहिजे तर जय बाबाजी भक्त शिव टेकडी म्हणून चॅनलला पहा, पूर्ण माहिती त्याच्यावरती येईल. तर झालेले शिव आपल्या सगळ्यांच्या चरणी समर्पित करून तुमच्या या आजच्या गणपती बाप्पाच्या उत्साहाच्या निमित्ताने तुमच्या घरात आणि बाहेर एकमत एकचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा वाढावा, तुमच्या कष्टाला प्रयत्नाला भरभरून यश मिळावा, तुमच्या घरात कोणाला कुठल्या प्रकारचा आजार नसावा, सगळ्यांना चांगल्या पद्धतीने शारीरिक स्वास्थ्य लाभावं, तुमच्या कष्टातून प्रयत्नातून तुमच्या हातून असं धर्मकार्य घडत राहावं, त्यातून मात्र तुम्हाला दैविक शक्तीचा चांगल्या पद्धतीचा अनुभव यावा, त्यातून तुमचा चांगल्या पद्धतीचा उत्साह वाढावा, भरभरून यश मिळावा. 2 रुपये मात्र धर्मकार्याला लागावं, 2 रुपये येळा काळाला मागे पडावा, 2 रुपये मात्र तुमचा घर परपंच चालून 2 रुपये कर्ज डोक्यावरचं खांद्यावर यावा, खांद्यावरून खाली यावं, तुम्ही सगळे कर्जमुक्त सुखी समृद्धीत आनंदी आनंद आमच्या दोन डोळ्याला अखंड दिसावा. झालेली सेवा आपल्या सगळ्यांच्या चरणी समर्पित करू. नमो पार्वती पती हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त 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 अलख सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, मंगलमूर्ती. 1 2 3 4, 1 2 3 4. मंगलमूर्ती, मंगलमूर्ती. हरी हर हर महादेव.